आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व सिद्धापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, रेशन कार्ड हे सर्वच नागरिकांसाठी महत्त्वाचे कागदपत्र आहे. पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मतदान कार्डाप्रमाणेच रेशन कार्ड देखील एक महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. त्याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये रेशन कार्डचा समावेश असतोच. सिद्धापत्रिकेचा अर्थात रेशन कार्डचा उपयोग फक्त स्वस्त धान्य मिळवण्यासाठीच नव्हे तर इतर महत्त्वाच्या कामांसाठी देखील होतो. त्यामुळे कुटुंबातील सर्वच सदस्यांची नाव रेशन कार्डमध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. अशातच सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी व दिलासादायक बातमी समोर आली आहे. नवीन रेशन कार्डची छपाई सरकारने सध्या बंद केल्यामुळे सर्वसामान्यांचे रेशन कार्ड आता इतिहास जमा होणार आहे. म्हणजेच सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये महत्त्वाचे असलेले रेशन कार्ड आता बंद होणार असून त्याऐवजी लाभार्थ्यांना नवीन ई ration card online पद्धतीने मिळणार आहे. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन नावांची नोंदणी किंवा नाव कमी करणे, रेशन कार्डमध्ये दुरुस्ती, ट्रान्सफर करणे इत्यादी कामे आता ई रेशन कार्डद्वारे ऑनलाईन करण्यात येणार आहेत. सर्वसामान्य जनतेला जसे की शेतकरी बांधव, कामगार, मजूर, बेघर, स्थलांतरित व तसेच इतर सर्व पात्र लाभार्थ्यांना रेशनिंगचा लाभ देण्यासाठी शासनाने एक नवीन सुविधा सुरू केली आहे. आतापर्यंत सर्वसामान्य नागरिकांना नवीन रेशन कार्ड काढण्यासाठी किंवा रेशन कार्ड संबंधित इतर कामांसाठी या सरकारी कार्यालयातून त्या सरकारी कार्यालयात हेलपाटे म्हणजे चकरा माराव्या लागत होत्या. त्याशिवाय तेथील एजंटांना जास्तीचे पैसे देऊन देखील रेशन कार्ड मिळेलच याची खात्री नसते. पैसे खर्च होऊन सुद्धा काम वेळेवर होत नाही. अनेकदा यामुळे बऱ्याच लोकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. हे सर्व प्रकार थांबवण्यासाठी अन्न नागरी व पुरवठा विभागाने सर्वसामान्य जनतेला ऑनलाईन पद्धतीने मोफत ई रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याचा निर्णय अलीकडेच घेतलेला आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. विभक्त कुटुंबामुळे रेशन कार्डची मागणी जास्त प्रमाणात वाढल्याने व आता जवळपास सर्वच कामे ऑनलाईन झालेली असल्यामुळे सरकारने जुन्या रेशन कार्डची छपाई बंद करून ई रेशन कार्ड प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता जुन्या रेशन कार्ड ऐवजी ई रेशन कार्ड मिळणार आहे. यासाठी rcms.mahafood.gov.in या ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करावा लागणार असून ही नवीन ई सिद्धापत्रिका निशुल्क म्हणजेच फ्रीमध्ये मिळणार आहे. शासनाच्या नवीन निर्णयानुसार राज्यातील लाभार्थ्यांना नवीन रेशन कार्ड काढणे, रेशन कार्डमध्ये दुरुस्ती व सुधारणा करणे, नाव कमी करणे किंवा नाव वाढवणे ही सर्व कामे आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. यासाठी स्वतंत्र सिद्धापत्रिका प्रणाली उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.